आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लक्षात घेता शहापूर तालुक्यात शिवसेनेने जोरदार पक्षबांधणीला सुरुवात केली आहे. शिवसेना नेते प्रकाश पाटील, उपनेते निलेश सांबरे व रुपेश म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच जिल्हाप्रमुख मारुती धिरडे यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण तालुक्यात शिवसेनेत नवचैतन्य निर्माण होत आहे. त्याचाच एक भाग म्हणून आसनगाव शहरात शेकडो नव्या कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला असून शहर शाखेच्या नियुक्त्या नुकताच जाहीर करण्यात आल्या आहेत. या नियुक्तींमध्ये श्री बॉबी चंदे यांची आसनगाव शहर प्रमुख म्हणून निवड करण्यात आली आहे, तर प्रशांत जयवंत गडगे यांची शहापूर तालुका सोशल मीडिया संघटक पदावर नियुक्ती झाली आहे. तसेच शहर उपशाखा प्रमुखपदी खालील कार्यकर्त्यांची नियुक्ती झाली आहे. संतोष चौधरी, जितेंद्र चंदे, राजू गायकवाड, दर्शन बोंबे, राजू जाधव, सूरज खंडागळे, भूषण फसाळे आणि गणेश तलपाडे. तर शहर सचिवपदी संदीप बालकृष्ण बांगर यांची निवड करण्यात आली आहे. प्रत्येक वार्डात संघटना जबाबदाऱ्या वाटपही करण्यात आले असून वार्ड क्रमांक 2 तासपाडा शिरेचा पाडा शाखा प्रमुख म्हणून पिंट्या तराल, वार्ड क्रमांक 3 एकनाथ भांगरे, वार्ड क्रमांक शाखा प्रमुख संजय सोकांडे, वार्ड क्रमांक 5 शाखा प्रमुख म्हणून आनंद खडसे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तसेच शहर प्रसिद्धी प्रमुखपदी विशाल अनंता घनगाव यांची निवड झाली आहे. तर वैद्यकीय कक्ष उपतालुका प्रमुख चेतन सपकाळे, सामाजिक न्याय उपतालुका प्रमुख शेखर भरीत, आदिवासी उपतालुका प्रमुख परमेश्वर मेमाने, युवासेना उपतालुका प्रमुख आदित्य विजय बोंबे, युवासेना शहर समन्वयक महेश फरडे, युवासेना उपशहर प्रमुख महेश घाणे, शहर सल्लागार प्रमुख देवेंद्र शिंदे अशी जबाबदारी देण्यात आली आहे. या कार्यक्रमाप्रसंगी उपजिल्हा प्रमुख ज्ञानेश्वर तलपाडे, तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे, नितीन चंदे, तालुका सचिव दीपक चंदे, युवासेना उपतालुका प्रमुख अमर कचरे, उपतालुका प्रमुख भरत बोंबे, माधव वेखंडे, संदीप गावकर, विभाग प्रमुख संजय भांगरे आदी मान्यवर उपस्थित होते. या नव्याने नियुक्तीमुळे आसनगावमधील शिवसेना संघटना अधिक बळकट होणार असून आगामी निवडणुकीत पक्ष अधिक ताकदीने उतरायला सज्ज झाला आहे.
महत्त्वाची ग्रामपंचायत म्हणजे आसनगाव आणि आज आसनगावचे बहुसंख्य म्हणजे जवळजवळ 100% आसनगाव आज शिवसेनेत दाखल झाला आहे. म्हणजे पदनियुक्त्या झाल्यात, काय तुमची प्रतिक्रिया?
सगळ्यात आनंदाची गोष्ट आहे. आसनगावबद्दलच आपल्याला सगळ्यांना माहिती आहे का अनेक वर्षाचं आसनगाव हा शिवसेनेचा बालेकिल्ला. आसनगावमधला कार्यकर्ता जो आहे हा तालुक्यातल्या इतर भागामध्ये जाऊन काम करू शकतो या क्षमतेचे कार्यकर्ते आहेत. आणि म्हणून आसनगावमधनं अनेक पदाधिकारी जे आहेत ते शिवसेनेबरोबर, एकनाथ शिंदे साहेबांबरोबर जोडले जात आहेत. आणि या सगळ्या एकत्रित विचार केला तर आसनगाव हा नेहमीच या तालुक्यामध्ये लीड करू शकतो आणि आसनगावमधली शिवसेनेचा तालुक्याच्या इतर भागामध्ये पण त्याचा मॅसेज जे आहे तो चांगला जाणार आहे, याच्यात दुमत नाही. आणि म्हणून आम्हाला त्याचा सार्थ अभिमान आहे आणि गर्व पण आहे.